नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी तुम्हाला सांगणार आहे Stuffed फ्लफी ब्रेडची गोष्ट. तर चला ऐकूया. तत्पूर्वी एकच विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा दुसरं चॅनल आहे. माझं एक पहिलं चॅनल आहे trup@986. त्यावर तुम्हाला blogging, dancing, cooking, embroidery, crochet, painting, everything in one असं आहे. आणि हे चॅनल फक्त स्टोरी टेलिंग आहे. तर प्लीज माझ्या दोन्ही चॅनलला भेट द्या आणि मजेत राहा, आनंदी राहा. तर चला आता गोष्टीला सुरुवात करूया. बॅटर ऑन the ग्रिडल नावाच्या एका स्वप्नाळू देशात, जिथे सूर्य लोण्यासारखा पिवळा होता आणि ढग फेटलेल्या क्रीमसारखे तरंगत होते, तिथे फ्लफी नावाचा एक लहान गोल पॅनकेक राहत होता. पण फ्लफी काही साधा पॅनकेक नव्हता. तो संपूर्ण देशातील सर्वात फ्लफी, सर्वात परिपूर्ण सोनेरी तपकिरी रंगाचा पॅनकेक होता, जो पाककलेचा एक खरा उत्कृष्ट नमुना होता. त्याच्या कडा नाजूक लेससारख्या होत्या आणि त्याची पृष्ठभाग लहान हवेशीर बुडबुड्यांनी भरभरलेली होती, जी बेकिंग पावडरच्या जादूची आणि हलक्या हाताच्या कौशल्याची साक्ष देत होती. फ्लफीचे आयुष्य साधे आणि आनंदी होते. तो आपले दिवस एका आरामदायी लोखंडी पॅनमध्ये घालवत होता, जिथे तो त्याच्या भावंडांमध्ये बसलेला असायचा, जे त्याच्यापेक्षा थोडे कमी परिपूर्ण होते. तिथे क्रिस्पी होता, जो नेहमी ग्रिडलवर थोडा जास्त वेळ राहायचा, फिकट चेहऱ्याचा, जो कधीच नीट तपकिरी होत नव्हता आणि नेहमी लंपी राहणारा लंपी. पण फ्लफी तोच खरा स्टार होता. बेकर, एक दयाळू वृद्ध स्त्री, जिचे हात पिठाने माखलेले होते, ती नेहमी फ्लफीला सर्वात चांगल्या पोर्सिलन प्लेटवर सादर करायची, त्याच्यावर गोड मेपल सिरपचा वर्षाव करायची आणि लोण्याचा एक मोठा तुकडा ठेवायची, जो हळूहळू वितळून एक सोनेरी तलाव बनत असे. पण फ्लफीच्या मनात एक गुप्त इच्छा होती, एक अशी तळमळ जी स्वयंपाकघराच्या टेबलाच्या पलीकडे होती. त्याला जग पाहायचे होते, त्याच्या फ्लफी पृष्ठभागावर वाऱ्याची झुळूक अनुभवायची होती आणि बटर ऑन the ग्रिडलच्या आश्चर्याचे साक्षात्कार व्हायचे होते, साक्षीदार व्हायचे होते. त्याची भावंडे आपल्या सिरपच्या अस्तित्वात समाधानी होती. त्यांना तो वेडा वाटत होता. सोडून का जायचे? ते म्हणायचे, हे एका पॅनकेकसाठी सर्वात चांगले आयुष्य आहे.
एके दिवशी सकाळी जेव्हा बेकर एका खोडकर मांजरीमुळे विचलित झाली होती, जी लोकरीच्या गोळ्याचा पाठलाग करत होती, तेव्हा फ्लफीला संधी दिसली. एका धाडसी उडीसह त्याने स्वतःला प्लेटवरून झोकून दिलं आणि एका मऊ पिठाच्या आवाजासह स्वयंपाकघरातील फरशीवर उतरला. तो पटकन टेबलाखाली गुंडाळला. त्याचे हृदय एका वाडग्यावर फेटण्याच्या आवाजासारखे धडधडत होते. फ्लफीचा प्रवास सोपा नव्हता. त्याने बेकरच्या शिकाऊ मुलाच्या झाडूला चुकवले, मांजरीच्या जबड्यातून थोडक्यात बचावला आणि चुरा आणि सांडलेल्या साखरेच्या धोकादायक प्रदेशातून मार्ग काढला. त्याची परिपूर्ण सोनेरी तपकिरी बाह्यभाग थोडी कमी स्वच्छ झाली, थोडी अधिक साहसी झाली. तो शेवटी बाहेर आला. सगळेच दव त्याच्या पृष्ठभागावर थंडगार वाटत होते. जग त्याच्या कल्पनेपेक्षा मोठे आणि अधिक भव्य होते. तो हिरव्या शेंगांच्या उंच देठाच्या जवळून गेला, जे त्याला भव्य झाडासारखं वाटलं, आणि डेलियाच्या शेतातून गेला, ज्याची फ्लफी डोकी त्याच्या स्वतःच्या प्रतिबिंबासारखी होती. त्याला जिंजी नावाचा एक बेचैन जिंजरब्रेड माणूस भेटला, जो एका भुकेल्या गिलहरीपासून पळत होता, आणि एक ज्ञानी वृद्ध सफरचंदाची पायी जिथे अनेक कापण्या पाहिल्या होत्या. त्याच्या प्रवासाचा कळस जेव्हा झाला तेव्हा तो महान मेपल सिरप नदीच्या काठावर पोचला. नदीतून गोड अंबर रंगाचे द्रव वाहत होते आणि तिच्या काठावर काही रागीट फ्लॅपजॅक त्याच्यावर टॅपिंग नसल्यामुळे तक्रार करत होते. फ्लफीला त्याच्या थोड्या कमी परिपूर्ण पण तरीही भव्य स्वभावासह त्याला त्याचा उद्देश सापडला होता. त्याने ग्रिडलच्या पलीकडच्या जगाच्या कथा, त्याने निवडलेल्या साहसी आयुष्याच्या कथा सांगितल्या. त्याने त्यांना शिकवले की पॅनकेक असणे म्हणजे फक्त परिपूर्ण आणि सिरपने भरलेले असणे नाही, तर त्या अनुभवाबद्दल आहे जे ज्यांना अद्वितीय बनवतात. फ्लॅपजॅकच्या फ्लफीच्या कथेने प्रेरित झाले. त्यांनी स्वतःचे मूल्य ओळखायला सुरुवात केली. त्यांना समजले की त्यांचे ढेपे आणि कुरकुरीत कडा अपूर्णता नाही, तर जगलेल्या आयुष्याचे व्रण आहेत. त्यांनी पॅनकेक असण्याचा साध्या आनंदाचे कौतुक करायला सुरुवात केली, मग ते प्लेटवर असो किंवा साहसावर असो. फ्लफीने त्याचा उद्देश शोधल्यानंतर शेवटी घरी परतला. बेकरने तिचा आवडता पॅनकेक सापडल्यामुळे खूप आनंदी होऊन त्याला प्रेमाने परत प्लेटवर ठेवले. यावेळी थोड्या जास्त लोण्याच्या तुकड्यासह आणि दालचिनीच्या शिंपडण्यासह. फ्लफी आता फक्त एक परिपूर्ण फ्लफी पॅनकेक नव्हता, तो एक आख्यायिका होता, साहस आणि आत्मस्वीकृतीचे प्रतीक होता. आणि त्या दिवसापासून बटर ऑन the ग्रिडलमधील प्रत्येक पॅनकेकला माहीत होते की खरी परिपूर्णता तुमच्या पिठाच्या फ्लफीपणामध्ये नाही, तर तुमच्या कथेच्या समृद्धीमध्ये आहे. बघा, हा फ्लफी पॅनकेक, पण त्याची गोष्ट मी तुम्हाला सांगितली.
जर तुम्हाला ही आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही. आणि हो, तुम्ही कुठच्या देशातून मला पाहत आहात ते मात्र जरूर जरूर कळवा. मजेत राहा, आनंदी राहा. धन्यवाद.